नमस्कार भावांनो, आपल्या भावाचं यूट्यूब चॅनल नवीन आहे, त्याला ढीक प्रेम द्या, सबस्क्राईब करा, ढीक कमेंट करा, मराठी भावाला पुढं न्या. तर आज सगळ्यात खतरनाक फॉन्ट तुम्हाला घेऊन आलेलो आहे, तो म्हणजे DG Pro व्हर्जनमधला font, infinity font. Calligraphy त्यांनी एकदम जोरात होणार आहे. तर ठीक आहे, तुम्हाला आज घेऊन जाऊया त्या फॉन्टवरती. तसेच 5K subscriber आपले कंप्लीट जेव्हा होतील, सगळ्यांना सर्वात मोठा गिववे मी देणार. माझ्याकडे सर्व पेड फॉन्ट तुम्हाला फ्रीमध्ये एकाच व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर ठीक आहे, आज सुरुवात करू आपल्या आजच्या फॉन्टला. तर मी फोटोशॉपवरच्या मेन पेजला आलो आहे. क्रिएट न्यूच्या ऑप्शन करू. ओके, विड्थ आपण ठेवायची 10, हाईट ठेवायची 10 आणि रिझॉल्युशन नेहमी 72. क्रिएट. ओके, कॅनव्हास आपण घेतलेलं आहे, त्याला सुरुवातीला आपण झूम करून घेऊ. फिट स्क्रीन आपल्याला पाहिजे त्यासाठी एक बॅकग्राऊंड. ठीक आहे, फाईल ओपन आणि एक चांगलं क्लासिक बॅकग्राऊंड आपण याच्यात इम्पोर्ट करून घेऊ. ओके, सिम्पली ड्रॅग करून घेऊ, म्हणजे याच्यात बॅकग्राऊंड इम्पोर्ट होऊन जाईल आणि योग्यरित्या याला स्केल करून घेऊ. ओके, याला लॉक करून घेऊ, म्हणजे याला सुरुवातीला आपण लॉक करून घेतल्यानंतर ॲड न्यू लेअर. ठीक आहे, तर आपल्याकडे आता जो फॉन्ट देणार आहे आपण, तो फॉन्ट आहे DG Pro 12, सर्वात खतरनाक फॉन्ट. हा फॉन्ट आतापर्यंत कोणाकडे नसेल. ठीक आहे, DG 12 Pro. Okay, तर एका भावाने आपल्याला कमेंट केली होती, तर त्याचं नाव आपण आज त्याच्यामध्ये टाकू. त्याचं नाव आहे सागर. ओके, सागर, झूम करू, डन. आणि आडनाव आहे जाधव. तुमचं हे नाव कमेंट करा, तुमचं हे नाव मी एडिट करून देऊ शकतो. ठीक आहे, सागर जाधव. ओके, एकदम खतरनाकरित्या नाव मी तिथे एडिट केलेलं आहे. आता याला आपण करायचं ग्लिप्स. सुरुवातीला जाधवचा स्केल थोडा कमी करू, डन करू आणि मध्ये ठेवून देऊ. ग्लिप्स यूज करू, विंडोजमध्ये जाऊन ग्लिप्स आणि स या नावाला आपल्याला ग्लिप्स टाकायचे आहेत. यामध्ये भरपूर प्रकारचे ग्लिप्स आपल्याला उपलब्ध आहेत. एकदम क्लॅरिग्राफी एकदम खतरनाकरित्या तयार होते. आणि ठीक आहे, आपण यूज करू. ओके, आपण हा यूज केला. सेम ॲज आपण रला सुद्धा ग्लिप्स यूज करू.
ओके, खतरनाक, हा एक खतरनाक आहे. Okay done. मला जसा पाहिजे तसा सागर नावाचा फॉन्ट आपण ग्लिफ्समध्ये यूज केलेला आहे. आणि जाधव एक बरोबर ॲडजस्ट करणं महत्त्वाचं आहे भाऊ. ठीक आहे, हा बरोबर ॲक्युरेटरित्या ॲडजस्ट केलेला आहे. सागर जाधव खतरनाक कॅलिग्राफी आहे. स्ट्रोक या फॉन्टचा खूप खतरनाक आहे. आता ठीक आहे, मला याला सब्जेक्टला शॅडो द्यायचे आहे. एफएक्समध्ये जाऊन ड्रॉप शॅडोवर जायचं, शॅडो द्यायची. अँगल आपला थोडासा 15 डिग्रीने वाढवायचा आणि शॅडो जशी आपला फॉन्ट आहे त्याच्यानुसार आपण जवळपास 3 ते 4 ठेवतो साईज. ओके, कॅपॅसिटी 20, डन. हे झालेलं आहे आपलं याचं शॅडो. सेम कंट्रोल आणि अल्ट दाबून जाधवला सुद्धा ही शॅडो दिलेली आहे. Okay done. आता हे प्री म्हणजे सुरुवातीचं अक्षर आपलं तयार झालेलं आहे. आता याला थोडासा ब्लॅक शॅडो, तो नवीन एक ट्रेंड आलेला आहे त्याच्या प्रकारे देऊ. 20% आपल्याला हे ठेवायचे किंवा 15% ठेवू शकतो. ठीक आहे, आपण 15% ठेवू. कंट्रोल अल्ट दाबून याला क्लिपिंग मास्क करून घेऊ. कंट्रोल अल्ट आणि याच्या दोघांच्या मध्ये ओकेमध्ये झालेले क्लिप बरोबरमध्ये. सेम ॲज it is जाधवला सुद्धा. मग रेक्टँगलला कंट्रोल अल्ट दाबून याचं कॉपी करून घेऊ आधी. कंट्रोल जे, रेक्टँगलला कंट्रोल अल्ट किंवा कंट्रोल जे दाबून आपण याला कॉपी करून घेऊ आणि कंट्रोल अल्ट दाबून परत याला क्लिपिंग करून घेऊ. ओके ठीक आहे. सागर जाधव खतरनाकरित्या हा फॉन्ट योग्यरित्या आपला बसलेला आहे तिथं. ठीक आहे, आता याचा स्केल थोडा आपण आपल्या साईजनुसार वाढवू. ओके, हे वाढवलं आहे. व्हिडिओचा पासवर्ड 2 स्टेपमध्ये व्हिडिओमध्ये दिलेला आहे, स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला समजूनही जाईल की मी याला कशा प्रकारे इफेक्ट देतोय. ठीक आहे, तर याला एक अजून एक 3 इनसाईडच्या जागी आपल्याला आउटसाईड पाहिजे स्ट्रोक. 3 मी याला स्ट्रोक दिलेला आहे. सेम कंट्रोल अल्ट दाबून इफेक्ट कॉपी करून जाधवला सुद्धा दिलेला आहे. ओके, आता मला जसा पाहिजे तसा इफेक्ट झालेला आहे. तरी मला सागरला थोडासा बिवेल्ड इफेक्ट द्यायचा आहे. एफएक्समध्ये जाऊन बिवेल अँड इम्बॉस हे चूज करू. साईज फॉन्टनुसार थोडीशी वाढवू, डेप्थ पूर्ण वाढवून ठेवू. ओके, कॅपॅसिटी थोडी कमी ब्लॅकची. Okay done.
साईज मीडियम ठेवायची आपल्याला. ओके, सेम याला अल्ट कंट्रोल अल्ट दाबून जाधवला कॉपी करून घेऊ आणि आपला हा खतरनाक फॉन्ट सागर जाधव हा तयार झालेला आहे. DG Pro 12 हे फॉन्टचं नाव आहे. तर अजून एक भावाची कमेंट होती की त्याचं हे नाव आपल्याला जनरेट करून देऊ आपण त्याला. तर ठीक आहे, भावाचं नाव आहे सचिन, सचिन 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 सरगर. ओके, सचिन सरगर. भावाने सुद्धा कमेंट केली होती की माझंही नाव तुम्ही व्हिडिओमध्ये यूज करा. भाऊ पुण्याचा आहे. Okay done. आपण सचिन सरगरला पण यूज केलेलं आहे. यालाही बिवेल्ड इफेक्ट ओकेरित्या बसलेला आहे. मला सला सुद्धा ग्लिप्स टाकायचं आहे. सवर जाऊन विंडोजवर जाऊन ग्लिप्स यूज करू आणि सला मगाशी जो ग्लिप्स टाकला होता तोच आपण ग्लिप्स यालाही टाकू. ओके, खतरनाक. ठीक आहे, सध्याचा आपण हा टाकू Sachin, same as it is. सरगरमधला रला सुद्धा तो ग्लिप्स टाकून घेऊ. ओके, विंडोज ग्लिप्स आणि रसाठी ग्लिप्स, शसाठी, वसाठी, ज्ञसाठी, हसाठी, ह तर रसाठी. डन. खतरनाक, एकदम खतरनाक कॅलिग्राफी. भावांनो तुम्ही कमेंट करून सांगा आपल्या भावाला पुढं नाही. सगळ्या प्रकारचे फॉन्ट, सगळ्या प्रकारचे PhD, सगळ्या प्रकारचे बॅनर मी सर्व तुम्हाला काही फ्रीमध्ये देणार आहे. ओके, सचिन सरगर एकदम खतरनाकरित्या हा पण सुद्धा फॉन्ट झालेला आहे. मल्टिपल टाईममध्ये यूज करू शकता. ठीक आहे, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.